महापालिका क्षेत्रातील आर्थिक दुर्बल घटकातील आणि विधवा महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेकरता तेरा हजारहून अधिक अर्ज पालिकेकडे प्राप्त झाले असून त्यापैकी दहा हजार अठ्ठ्याऐंशी महिला योजनेकरता पात्र ठरल्यात. या महिलांना घरघंटी आणि शिलाई यंत्राचं वाटप करण्यात येणार असून त्याचा पहिला टप्पा मंगळवारी खारेगाव भागात राबवण्यात आला. मुंबई महापालिकेनं या योजनेअंतर्गत विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता, चाळीस वर्षावरील अविवाहित महिला, गिरणी कामगार, देवदासी, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्रधारक, सर्वसाधारण महिला आणि करोना आजारानं ज्या महिलांच्या पतीचं निधन झालंय अशा विधवा महिलांचा समावेश करण्यात आलाय. याच धर्तीवर ठाणे महापालिकेनं योजना राबवावी आणि त्यास धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना यांचं नाव देण्याची मागणी तत्कालीन महापौर नरेश म्हस्के यांनी केली होती. ही मागणी मान्य करत पालिकेनं योजनेसाठी अर्ज मागवले होते. या योजनेकरता तेरा हजार सहाशे अडतीस अर्ज प्राप्त झाले असून त्यातील दहा हजार अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त झालेत. या महिलांना घरघंटी आणि शिलाई यंत्राचं वाटप करण्यात येणार आहे. त्याचा पहिला टप्पा मंगळवारी खारेगाव भागात राबवण्यात आला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते कळवा, दिवा, मुंब्रा भागातील अडीच ते तीन हजार महिलांना घरघंटी आणि शिलाई यंत्राचं वाटप करण्यात आलं, अशी माहिती पालिकेनं दिली.